स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, फिरायला फिरत होतो मित्रांनो, म्हटलं दोन चक्कर मारावं. एकदम गार असं वातावरण मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आज मस्तपैकी लवकर उठलो आणि थोडं चक्कर मारले मित्रांनो, एकदम फ्रेश असं वाटत आहे. हे बघा रोडलाच फिरू राहिलो, म्हटलं चला दोन एक चक्कर मारू. काल थोडं उशीरच झालं होतं, त्याच्यामुळं उठायला काही जमलं नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला आज लवकर उठलो, दोन चक्कर मारा म्हटलं. आणि बरं वाटतं मित्रांनो सकाळी सकाळी फिरलं ना एकदम फ्रेश वातावरण राहतं, एकदम असं गारवा सुटलेला आहे, का काय वाटत नाही, एवढं भारी वाटतं सकाळी फिरायला. हे बघा समोर हे सूर्य बघा किती मस्त दिवस निघून राहिलाय. ह्याच रोडने फिरायचं, ह्याच रोडने फिर फिरत असतो मी. त्या तिकडं त्या रोडपर्यंत जायचं, तिथून इकडं एवढ्याच ठिकाणी फिरायचं. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आता जाऊ आपण तिकडं. मस्त वाटतंय म्हणजे मित्रांनो सकाळी फिरायला, एकदम निवांत वातावरण आहे, काय वाटत नाही, सकाळी सकाळी भारी वाटत. जाऊ आपण ते तिकडे जाऊ, मग तुम्हाला दाखवतो. हे बा मित्रांनो आलो पर आहे टोकाला आता. हे बघा समोरच आलो आता, जवळच आहे. हा डांबरी इकडं हवेला जातो आणि इकडं पण खालच्या हवेला जातो मित्रांनो. इकडे श्रीरामपूरला लागतो, इकडं शिर्डी मनमाड रोडला लागतो हा हवे. बराच वाहतो मित्रांनो हा पण रोड. कसं श्रीरामपूरला ह्या रोडने जातो आणि वरती आपलं इकडे जायचं म्हणलं मग ते शिर्डीकडे जातो, शिर्डी मनमाड रोड येतो. इकडं गावाचं शेत आहे, चला तुम्हाला दाखवतो. सकाळी ना अशा म्हणजे उठलं ना लवकर चांगलं मस्त फ्रेश हवा राहते मित्रांनो, भारी वाटत. तुम्ही फिरतच असताल म्हणा. बघा इथं गहू गावाचं रान आहे मित्रांनो, पलीकडून लागायला गहू बघा किती मस्त आहे. तिकडे सीताफळाचा बाग येतो, तिकडे सीताफळाचा बाग येतो, मस्त आहे. सकाळी सकाळी गाड्या पण येतात, जास्त नाही येत सकाळी, सं संध्याकाळची दहाच्या पुढं गाड्या जास्त वाढत ह्या रोडला, तशा नाही येत.
मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरलं, जेवण वगैरे केलं. तर बघा फ्रेश वगैरे झालो. आपल्याला काम आहे थोडं जायचं आहे वळणला, ते का काम करायचं आहे मित्रांनो. तर चला मग जाऊया वळणला, थोडं राहुरीला जायचं आहे तिथून आपल्याला. तर चला तुम्हाला कळवीन. मित्रांनो, ह्या बघा झाडाखाली थांबलो होतो, घरून निघालो, बराच टाईम पुढं आलो आणि म्हटलं थांबावं थोडं. तर ह्या बघा झाडापाशी थांबलो. हे बघा मस्त झाडं आहे मोठली, चांगली सावली इथं. हे बघा मस्त अशी सावली आहे, एक नंबर सावली आहे मित्रांनो. थांबलो होतो इथं, म्हणलं थोडंफार लय आता येतं म्हणलं. रोड पण लय खराब आहे मित्रांनो. ह्या बघा सगळीकडे खड्डे खड्डेच एकदम, त्याच्यामुळे थांबलो होतो. तर चला आता जाऊ मित्रांनो. पप्पाला घेऊन आता राहुरीला आलो होतो, त्यांना दवाखान्यात जायचं होतं. दा मित्रांनो आलो बरं का राहुरीला, पण इथं भरपूर उशीर झाला. मेडिकलमध्ये आलोय आता, बघू आता इथं किती टाइम लागतो. देवळाली येऊन इकडं आलो राहुरीला. ह्या बघा हा राहुरीचा हायवे रोड आहे, हायवे रोड आहे इकडं. इकडं नगरला जातो आणि इकडं शिर्डीला जातो मित्रांनो. तर बघू आता इथं किती टाइम लागतो किती नाही. आणि आपल्याला घरी निघायचं जे बराच टाइम लागेल त्या मानाने, कारण की थोडं काम पण आहे, थोडं गार घ्यावं म्हटलं काहीतरी प्यायला. घसा कोरडा पडलाय मित्रांनो फार. बघू आता किती टाइम लागतो इथं. मित्रांनो, राहुरीवरून वळणला आलो. तिथलं काम उरकून मित्रांनो, आपलं हॉस्पिटलमधलं काम उरकून वळणला आलो. तर येता येता बराच टाईम झाला, तरी आता पाच वाजलेत मित्रांनो. तर ज्यूस वगैरे घेतला आणि आलो मित्रांनो, कारण की असं जास्त प्रवास झाल्यामुळं डोकंच दुखायला लागलं. तर थोडा आराम केला मित्रांनो. आता चहा वगैरे घेतो. काय मम्मी काय अजून आलेली नाही घरी, मग चहा वगैरे घ्यायचा आहे मला. चहा वगैरे घेऊन मग बघू आता वळणला जाय आपलं असं देवळालीला जायचं की नाही बघू आता. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.